नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. रोज रोज काय भाज्या करायच्या, काय तेच तेच भाज्या करायच्या, तर हे तुमचं टेन्शन मिटवण्यासाठी आज मी तुम्हाला एक मस्त आगळी वेगळी डिश ही तयार करून दाखवलेली आहे. अगदी साधा असा हा स्वयंपाक आहे आणि सोबतच काहीतरी वेगळा सुद्धा आहे. तुम्हाला ही डिश नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या डिशमध्ये मी कढी, तांदळाची भाकर आणि शिमला मिरचीची भाजी केलेली आहे. चला तर मग सर्वात आधी आपण शिमला मिरचीची भाजी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं 3 शिमला मिरच्या अशा चौकोनी चिरून घेतल्या, 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि जिरं मोहरी घेतलेली आहे. भाजी ही अगदी सोप्या पद्धतीची आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, त्यानंतर यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि जोपर्यंत याला ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत याला छान परतू द्यायचं. त्यानंतर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून याला मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. मिनिटभर अद्रक लसूण परतल्यानंतर यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि आवडीचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे मसाले छान कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले कांद्यामध्ये छान परतल्या गेल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि तोही ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हा सर्व मसाला चांगला एकजीव झाला की त्यानंतर यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून सर्व मसाला या शिमला मिरचीमध्ये एकजीव करून शिमला मिरची आपल्याला वाफवू द्यायची आहे. बघा, सर्व मसाला मी शिमला मिरचीमध्ये एकजीव करून घेत आहे. आता याला आपल्याला झाकण ठेवून शिमला मिरची छान वाफवून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण उघडून चेक करून घ्यायचं की मिरची झालेली आहे की नाही. आता मिरची व्हायला जरा वेळ आहे, त्यामुळे मी झाकण ठेवून दुसऱ्या गॅसवर हे कढई ठेवून घेते आणि बारीक गॅसवर मिरची ही वाफवू देत आहे. भाजीला वाफ येते तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊया. यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे, दहीला घुसळून घेतलेलं आहे. सोबतच कढीपत्ता, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरं मोहरी, हिंग, चक्रफूल, लवंग, काळे मिरे आणि तेजपान घेतलेलं आहे. सोबतच थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, अद्रक, लसूण, कढीपत्ता, चक्रफूल, लवंग आणि मिरे याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशी पेस्ट तयार केल्याने कढीला खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पेस्ट तयार करून झालेली आहे. आता पेस्ट बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण ह्या दह्यामध्ये बेसन पीठ घेऊन आपल्याला ते रवीने घुसळून घ्यायचं आहे, जेणेकरून कढीमध्ये ह्या बेसनाच्या गुठळ्या होणार नाही. तुम्ही कढी तयार करण्यासाठी ताकाचा उपयोग केला तरी सुद्धा चालेल, पण दह्याने कढीला चव छान येते.
घुसळून झालेले आहे. आता आपण कढीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापवलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतली, तेजपान घालून घेतलं आणि आपण जी मसाल्यांची पेस्ट केलेली होती ती घालून घ्यायची आहे. तिला तेलामध्ये छान परतू द्यायची आहे, जेणेकरून मिरच्यांचा आणि आपण जे मसाले यामध्ये घातलेले होते त्याचा कच्चेपणा हा चालला जाईल. तुम्ही पेस्ट तयार न करता सर्व मसाले असेच घातले, वरतून फोडणी दिली तेलामध्ये तरी सुद्धा चालेल, पण अशी पेस्ट केल्याने सर्वजण ते खातात आणि कढीलाही टेस्ट खूप छान येते. मसाला चांगला परतून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं घोटलेलं दही यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, नंतर कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीरचा कच्चापणा हा चालला जाईल. आता कढी तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट हवी आहे त्याच्यानुसार त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. त्यानंतर कढीला छान उकळी येऊ द्यायची. कढी तर आपली तयार झालेली आहे. कढी तयार होते तोपर्यंत भाजी सुद्धा आपली ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता शिमला ही पूर्ण शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपली भाजी आणि कढी दोन्ही तयार झालेला आहे. अर्धा स्वयंपाक आपला हा तयार झालेला आहे. आता आपल्याला करायचे आहे तांदळाच्या भाकरी. त्यासाठी आवश्यक असेल तितकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. कोमट मीन्स हाताला सोसवेल इतपत पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून पाणी या पिठामध्ये घालत जायचं आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाकरीसारखी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तांदळाच्या भाकरी करत असताना त्यामध्ये गरम पाणीच घालायचं असतं आणि पाणी घातल्यानंतर हे पीठ फुलतं. त्यामुळे पीठ घेताना थोडं आपल्याला जर 2 भाकरी लागत असेल तर 1 भाकरीचं पीठ घ्यायचं, कारण हे पीठ हे फुलत असतं. आपण गरम पाणी यामध्ये घालतोय त्यामुळे पीठ हे छान सॉफ्टही होतं आणि छान मळलंही जातं. बघा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून पीठ हे मळून घ्यायचं आहे आणि हाताच्या जी टाच असते आपली त्याने ही कणिक अशी घासून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे कणिक ही अशी मळून घ्यायची आहे, जेणेकरून याने काय होतं की पीठ हे सॉफ्ट होण्यास मदत होते आणि पीठ हे हलकं होतं, जेणेकरून भाकरी हे आपल्या छान फुलतात. जितकं तुम्ही ह्या पिठाला घासणार तितकं हे पीठ हलकं होत जाईल आणि सोबतच भाकरही चवीला छान लागते आणि भाकरही नरम होते आणि फुलते. बघा अशा प्रकारे सर्व पिठाने कसा एक मेळ धरलेला आहे. जोपर्यंत असं मेळ धरत नाही पीठ तोपर्यंत आपल्याला हे रगडून घ्यायचं आहे. सर्व पीठ मी आता छान प्रकारे मळलेलं आहे. आता जितकी आपण भाकर करणार आहोत त्यानुसार गोळे करायचे आणि बघा ते गोळा तयार झाल्यावर सुद्धा त्याला थोडंफार रगडून घ्यायचं आणि परत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता असं त्याला एक गोळा करून घ्यायचा.
भाकरीसाठी गोळा हा असा तयार करायचा असतो. बघा आता मस्त असं मौसूत माझा हा गोळा तयार झालेला आहे. आता ह्या गोळ्याला एक गोळा करून पीठ लावून जशी आपण भाकर थापतो त्याप्रमाणे आपल्याला भाकर ही थापून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता मस्त अशी ही भाकर माझी छान थापली गेलेली आहे. भाकर ही माझी छान थापून तयार झालेली आहे. आता हिला मी तव्यावर टाकून घेते. बघा तवा मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेला होता. भाकरीला फक्त एकदाच पलटायची आहे, त्यानंतर तवा काढून तिला डायरेक्ट गॅसवर ठेवायची आहे. बघा अशा प्रकारे मस्त छान भाकर ही आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता माझी प्रत्येक भाकर ही अशाच प्रकारे छान फुललेली आहे. बघा आता तिला दोन्ही साईडने गॅसवरच आपल्याला छान शेकून घ्यायची आहे. त्याला चटका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मी भाकर करताना अशा प्रकारे चिमटा आहे त्याने भाकर छान शेकून घेते. आता भाकर मस्त अशी शेकून ही आपली तयार झालेली आहे. बघा सर्व भाकर सर्वीकडून छान शेकली गेलेली आहे. बघू शकता तुम्ही तिला छान पोपडाही मस्त आलेला आहे. बघा मस्त अशी भाकर तयार झालेली आहे. मस्त असा हा आपला आजचा स्वयंपाक तयार झालेला आहे. मस्त अशी कोरडी शिमला मिरचीची भाजी, सोबतच मस्त गरम गरम तांदळाची भाकरी आणि गरम गरम कढी. खूप मस्त अशी छान डिश आपली ही तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवलेला आजचा हा स्वयंपाक कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्हाला माझ्या ह्या तिन्ही रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.